हरी हनुमान उलती पुच्छ करी अवकळा करून भारी धुळी माजारी नेविली.
असं त्या हनुमंतच्या पुटक्यानं शेपटीनं एवढे महान कार्य केले. मोठमोठ्याने होते प्रधान, पण सगळे त्या धुळीमध्ये मिसळले.
पालकी मोडील हे कामाची खाट दांडी प्रधानाची कुंत दाडिले घरासी अपमानासी राजवर्गी.
अहो पालखीत बोलली, पालखीत दांडी मोडली, मरणाचं लागले आणि राजद्वार झाला कधी कुंतले कुंतले उठले, कुंतत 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 नीट घराकडे.
लंके माझे आहे सीता ऐकून आला हनुमंता तिचे साधावया यथार्था कळे कलार्था उपाधी.
असं बघितलं हनुमंतानं महाराज, कारण ते दुर्जन आहे अनेक सज्जन आहे. ज्यावेळेस दुर्जनला मारतो सज्जन चांगलंच वाटतं, कारण त्रास देऊ लागले ना, म्हणून हनुमंतानं बघितलं, आनंद त्या ठिकाणी वाटू लागला, कहल मारला. म्हणून हनुमंत त्या ठिकाणी काय म्हणलं,
पुढे प्रेताचे माल जात मागे माल येती उन्मत हनुमान उचलोनी त्यांची लात वेगी हानीत पुढिलिया.
एवढ्या ते प्रधान होते, युवक होते, त्या राजा रावणाचा पोरगा थोडा लहान आहे का, मग त्याला काही खायला लागत नाही. असे काही ते सगळं सामग्री घेऊन राज दरबार जाऊ लागलेले. कल म्हणजे पैलवान मोठमोठाले, त्याला हनुमंता सोडलं नाही, त्याला पायाला धरायचं आणि खाली पाडायचं.
कार्य हानी तो लाता तो म्हणे चाचरडू अवचिता तू तरी मातला सर्वता तुझ्या घाता मी करी.
<laughs> हे राहिलं की पुढे जाऊन लात लागायची, पुढचं माझी कामला खाली सर ती मग नाही रे बाबा चाचरू नाही, तुला माज आता तू ह्याकडे बघावंच लागती, असं समोरचं पाणी मागच्याला बोलू लागलेले.
दात खावोनी सवोटी भिवंड्या चढवो नाकाटी एरे राहणी ती मोठी क्रोधा दृष्टी खवळूनी.
करणे करा साधे नव्हते माय, मलयुद्ध होते ते, मलयुद्ध करणारे. काय आला तर मग काय म्हणलं की सुरू झालं युद्ध, समोरचं आलं इकडचं गेलं की सुरू खपका खपकी चालू. हा
उरी शिरी मुडपी देखा भावा चढून लावी ती धडका परत हाणती धडका गुडघा ठसा म्हणून.
काय करणार, हृदयावर मारू लागले, कोपऱ्यानं हाण, बुक्कीनं हाण, छातीवर मार, असा एकमेकाला काही ना ते येडका असतं का, महाग यायचं पळत पुढे जायचं, खान खान दोस्ताला हाणायचं, असं काही मार
हळवे आणि ती रागे करी उपराटी आणि करी वरमी हानिता कोपरी शिरी उरी चंड गाती.
शिरावर मारले, उरावर मारू लागले, कोपऱ्याने हाणू लागले, असं घनघोर युद्ध त्या ठिकाणी चालू झालं त्यांचं.
वेग्या नव्या तळाशी दोघे उडते आकाशी राहणोनी शिरास निज बाऊसी आपळी.
असं युद्ध करीत करीत आकाशात बी उडायचे, पुन्हा खाली यायचे.
काही त्यांनी शिर दाबायची, हात दाबायचा, कळ लावायची, असं नाना प्रकारचं युद्ध त्या ठिकाणी करू लागले.
ते करी का तळी तव तो त्याची चेपी भूतळी वरील उलटोनी तत्काळे धरी नळी निमटावया.
एकानं खाली पडायचं, एक वरती, असं खाली गडबडालो होय. खालच्यानं काय करायचं, वाटतं नळी धरायची, यानं वर धरायचं, असं एक युद्ध त्या ठिकाणी खाली चालू झालं.
नळीचे पिता प्रबळ पायामध्ये लावी कळ तेने हवणी विवळ नळी तत्काळ सोडिली.
अहो सोडू लागली, धरू लागली की नळी दाबून धरायची, पुढे हातालाच कळ लावायची, असं नाना प्रकारचं युद्ध त्या ठिकाणी करू लागलेले.
सवेची धरुणी दो पायी उठावया दोन्ही बाई बळे आदळता भुई तळकोणे हृदय हानीत लाता.
का करता मला दोन्ही पाया धरून गर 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 फिरू लागलं, उचलून सिमेंटच्या रोडवर चालू लागलं.
आईची मनविद्या गाडी दोघाची समान घडमोडी दोन्ही घेता तोडवी कडी समपरोडी दुविरा.
युद्ध कोणा संग करावं? सारखे जर पैलवान जर असले तर कुस्ती चांगली होती. आणि उगाच एक मरकुला नेला, एक चांगला नेला, काय मजा बघण्यात तरी. दोन्ही युद्ध म्हणजे मलयुद्धवाले होते, दोन्ही समान शक्ती होती, दोन्ही समान बार त्या ठिकाणी करू लागले. असं मी एकमेकाला त्या ठिकाणी
घेता मलविद्येचा झाडा मुंदक्या लाविला वादुगाडा त्यापुढे रावताचा झगडा काढून जमदाडा किती.
असा ठिकाणी हनुमंताचा जे मलयुद्ध होते त्या ठिकाणी त्याच्या शक्ती स्वतः सगळा हनुमंताने झाडा घेतलेला आहे.
त्यापुढे ब्राह्मण वेदांती घटपट बोलती युक्ती कोटी आहे सीता सती हे नेनती नीचे.
आता हनुमंत म्हणजे हे जे संपलं म्हणजे वेदांतवाले ब्राह्मण आहे, जे की वेद अध्ययन हे तर पाठन करतात, म्हणून तिथं आता जाऊन बघू म्हणजे शक्ती आहे का.
वेद पाठकाचा व्यवहार अक्षरे चुकली स्वराबद्दल सीता स्तुतीचा अनुवाद ते विशद न बोलती.
एवढं वेद पाठन करतात पण थोडासा शब्द चुका जमत नाही त्या ठिकाणी. असं त्या ठिकाणी हनुमंत म्हणायचे, थोडा जरी शब्द जरी चुकलेला असला तर तिथं अनर्थ त्या ठिकाणी होतंय. म्हणून हनुमंत म्हणजे काय ह्याच्यावर शिकताय का बघू आपण.
आईची लाविता नगरी कळी ठाई न पडे जनक बाळी आता रावणाचे जवळी सभा समळी शोधू
त्या ब्राह्मणाचं बघितलं ह्या इलाजेचे काही येई नाही म्हणले. इथं काय असते, जे वेदाचं उच्चारण कसं करावं ते त्याला कळलं. इथं शिकताय का, इथंही वेळ लागत नाही म्हणजे. आता काय करायचं म्हणला, ज्या ठिकाणी राजा रावण आहे त्याच्या सभा मंडपात ठिकाणी जायचं असं हनुमंतानं ठरविलं.
तव झाले निशितेत रावणाचे सभे आतरिगता झाला पै हनुमंत तोही प्रताप अवधारा.
असा हनुमंताने मनामध्ये विचार केला आणि हनुमंत राजा रावणाचा सभा मंडप आहे ज्या ठिकाणी सभावरती त्या त्या ठिकाणी प्रवेश त्या हनुमंतानं केला. काय वृत्तांत घडला?
सिंहासनी दशानन सभेची राक्षस प्रधान निज युद्धी सावधान पार्श्वगण असंख्य.
ज्या ठिकाणी सभेमध्ये बसलेला राजा रावण सिंहासनावर आहे, प्रधान सगळे बाजूला बसलेले, असा राजाचा दरबारामध्ये हनुमंतानं प्रवेश केला.
सभेचे येऊन घरटिकार करोनी रावणाची जोहार सांगते नगरीचा विचार विघ्न दुर्धर विस्तारी.
एवढे राजे झाले. पहिला होते जोहार माय बाप माय. आता मुजरा त्या राजाला केला आणि झालेला महाद्वारचा वृत्तांत त्या राजा रावणाला सांगू लागलेला आहे.
जितके द्रकी संचारी तितके आजीच्या प्रथम प्रहरी अवघी उठली राजद्वारे क्षेकारी नरपनाथा.
हे राजा, ह्या डोळ्यानं जेवढं बघितलं आज सकाळी सकाळी तेवढा वृत्तांत या ठिकाणी सांगतो.
अमरवदे कटा डोपाईसी हरिष्टे मानती अल्प स्वये निमाला हिरण्यकश्यप सप्रताप हरणीसी.
जिथं गर्व झालाय, ज्याला अभिमान झालाय, असा हिरण्यकश्यप होता, त्याला सुद्धा वाचा जमलं नाही, ते सुद्धा मरावं लागलं. असं त्या ठिकाणी वृत्तांत सांगू लागलेले.
त्याचे आमंत्रण घेऊन त्याचे घरी अन्न खावन अधर्मे हरी द्विज धन सहस्रार्जुन निमाला.
अहो त्याच्या घरी सगळं अन्न खाल्लेले आणि त्याच्यात उठायचं म्हणजे का असा कोणता शस्त्र अर्जुन होता, त्याला सुद्धा मरावं लागलं त्या ठिकाणी.
त्याचे दुचिन्हाचे संधी सहस्रभुजाचे खांदी पुत्रा सहित सैन्य मांदी त्याचे वधी द्विजपुत्र.
अहो शस्त्र तुझा तो असा, त्याला सुद्धा काय नाळावं लागलं, मरावं लागलं, पोरानं त्या ठिकाणी त्याला मारलं की असा वृत्तांत त्या ठिकाणी सांगू लागलेले.
मग सांगती ज्योतिषी जाऊनी सांगा रायापासी अधर्मे आणिले सीतेसी ते विघ्न नगराशी पयाली.
मग ज्योतिषी म्हणू लागले, जा आणि राजारामाला जाऊन सांगा, आ धर्मानं या ठिकाणी काय रामाची पत्नी तो लंकेमध्ये आणली म्हणून एवढा आकांत या ठिकाणी झाला आहे.
अश्वपती गजपती अतिरती मारती राजद्वार स्वये उलतती गाय हुंबती दडपुनी.
अश्वपती गजपती येत पालखीमध्ये बसलेले असे मोठमोठे बलवीर आले होते, ते सगळे कुठे पालखी झाले, सगळे त्या महाद्वार ठिकाणी उलटले की.
कोणी न दिसता गाती वीर मरणांत कुतती अश्वग तळमळती मूर्छा येती प्राणांत.
हे राजा कोणी नव्हत्या त्या ठिकाणी, एवढे काय हाती घोडे पालखी याच्यामध्ये सगळे बसून आले होते, पण एकही त्याच्यातून वीर निघाला नाही. सगळे कुंतायले, मरण्याची अवस्था त्या ठिकाणी झालेली. एवढा आकांत उठला.
आणि गारिष्टांची थोरी घटस्फोट राजद्वारी असंख्य स्त्री करीती नारी महाशब्द.
अहो हे तर झालं सगळं. थोडे घट फुटलेत का, थोडे गाडगे फुटलेत का? असंख्य गाडगे त्या बांधावर ठिकाणी फुटलेत. आतमध्ये यायला रस्ता नाही आणि त्या ठिकाणी नारीचा त्या सगळ्या बोंब करू लागल्या तुमच्या नावानं.
पालकी पदता तुरबळी शिबिका भंग मिळविले धुळी म्हणती क्षोभली जनक बाळी करील होळी नगराची.
सगळे म्हणून लागले, ते पालखीमध्ये बसून आले, शिबिकामध्ये बसून आले होते, ते सुद्धा निपांत त्या ठिकाणी केले. आणि सगळेच म्हणू लागले ही जनक बाळी लंकेला आली म्हणजे त्याला काय करणार, ही लंकेची होळी केल्याशिवाय राहणार नाही असा आकांत उठविला आहे.
रावणी ऐकून एक कथा दुष्ट वदला हे वार्ता म्हणे करा रे याच्या घाता द्वंद सर्वता होई.
याच्या घाता सगळं राजाने ऐकून घेतलं. अरे मला हे दुष्ट काहीतरी बोलले, धरा मला त्याला आणि मारा लगेच.
आना समुबांधात जीवा छेदारे सदंत कान कापून या येत न्या नगरा करारो.
वा, लगेच राजाने आज्ञा दिली, बाबा धरा म्हणे त्याला. ह्याचे काय करा, जीभ कापा, कान कापा, नाक कापा आणि सगळ्या नगरामध्ये याला फिरवा.
ऐकोणी रावणाचे वचन हनुमान क्षोभला दारुण असं ते मानितो विघ्न चिन्ह सत्याची करून दाखव.
असं राजा रावणाचं बोलणं ऐकलं कोण हनुमंतानं मनामध्ये राग आला आणि राग आल्यावर हनुमंत म्हणू लागले, हा खोटं मानायला आहे, आता याला मी सत्य करून या ठिकाणी दाखव.